अकोल्यातील जुने शहर पोलिसांनी बकऱ्या चोरीच्या प्रकरणात मोठी कारवाई केली आहे. शिक्षण घेणाऱ्या तरुणाच्या तक्रारीवरून तपास सुरू करून पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि तब्बल तीन लाख सतरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अकोल्याच्या जुन्या शहरात बकऱ्या चोरीचा गुन्हा समोर आल्यानंतर पोलिसांनी तातडीने हालचाल करत मोठं सत्र राबवलं. फिर्यादी मोहम्मद आवेश अब्दुल सईद यांनी आपल्या बकऱ्या सोनटक्के प्लॉट परिसरात चरण्यासाठी सोडल्या होत्या. मात्र दरम्यान अज्ञात व्यक्तींनी त्या चोरी केल्याची माहिती मिळताच फिर्यादीने जुन्या शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तांत्रिक तपास, गोपनीय माहिती आणि सिक्रेट नेटवर्कच्या मदतीने आरोपीचा शोध सुरू केला आहे. अखेर आरोपी अब्दुल शोएब उर्फ ऑटो अब्दुल फारुख, वय वर्ष बावीस, राहणार अंबिकानगर, वाशिम बायपास, Akola याला पोलिसांनी जेरबंद केले. आरोपीकडून चोरी गेलेला मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेली वॅगन आर कार जप्त करण्यात आली. कारच्या डिक्कीत एम एच चौदा डी टी पाच चार दोन तीन आणि एम एच अठ्ठेचाळीस ए सी आठ एक एक पाच या संशयास्पद नंबर प्लेट्सही आढळल्या. एकूण तीन लाख सतरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकातील पोलीस निरीक्षक नितीन लेवलकर आणि त्यांच्या टीमने हा गुन्हा उघड केला.
पोलीस स्टेशन जुने शहर येथे अ, फिर्यादी मोहम्मद आवेश अब्दुल सईद यांनी पोस्टीला तक्रार दिली की त्यांच्याकडील बकऱ्या काही अज्ञात चोरट्यांनी चोरून दिलेल्या आहेत. त्यावरून पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यावरून तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या अनुषंगाने संशयित इसमांना शोधण्यात आले. त्याचा शोध घेत असताना गोपनीय माहितीच्या आधी आधा आधारे अ, पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत आमचा जो डीबी स्टाफ आहे, या डीबी स्टाफने एका संशयितामध्ये संशयितास ताब्यात घेतले आणि त्या अनुषंगाने त्या संशयिताकडून अ, गुन्ह्यात वापरलेले वाहन चारचाकी वेंटोस त्याचप्रमाणे ताब्यात घेतले असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली केली व गुन्ह्यातील मुद्देमालसुद्धा अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीस म- माननीय कोर्टासमोर हजर करण्यात आले. त्यांचा पी सी आरसुद्धा घेण्यात आला आणि पी सी आर दरम्यान गुन्ह्यात वापरलेले वाहन तसेच गुन्ह्यातील मुद्देमालसुद्धा ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीमान Archit Chandak sir, additional S P Shriman Reddy sir, S D P O C S D P O Shriman Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन जुने शहर येथील संपूर्ण डी पथकाने केलेली आहे.